आगामी लोकसभा निवडणुकांसाठी सुप्रिया सुळे बारामतीमध्ये तळ ठोकून राहणार आहेत. त्यांनी स्वतःच दौंड येथील सभेमध्ये याबाबत माहिती दिली. सध्या उद्भवलेल्या परिस्थितीमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका महत्त्वाच्या असल्यानं त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं. त्याचबरोबर ऑक्टोबर 2024पर्यंत मुंबईला येणार नसल्याचंही त्यांनी जाहीर केलं. नितीश कुमार पुन्हा झाले जदयूचे राष्ट्रीय अध्यक्ष, ललन सिंग यांचा राजीनामा. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांची जदयूच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी शुक्रवारी बिनविरोध निवड करण्यात आली. ललन सिंग यांना अखेर राष्ट्रीय अध्यक्षपदावरून राजीनामा द्यावा लागला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी दिली 29 रस्ते प्रकल्पांना मंजुरी. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी लडाख या केंद्रशासित प्रदेशात राज्य महामार्ग प्रमुख आणि इतर जिल्हा रस्तेमार्गाचा समावेश असलेल्या 29 रस्ते प्रकल्पांसाठी 1170.16 कोटी रुपयांचा निधी वाटपला मंजुरी दिली आहे. दिशा मुंबईची ध्येय आरक्षणाचे, आता माघार घेणार नसल्याची मनोज जरांगेंची स्पष्टोक्ती. महाराष्ट्रातील सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देत ओबीसीतून आरक्षण द्यावे हीच आमची प्रमुख मागणी आहे. आरक्षणासाठीच आम्ही मुंबईच्या दिशेने जाणार असून आमचे ध्येय आरक्षण आहे. आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार घेणार नाही, असा इशारा मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. सत्ता उलथवण्यासाठीच मी येथे उभा, उद्धव ठाकरेंचा शिंदे गटावर हल्लाबोल. सत्ता उलथवण्यासाठीच मी येथे उभा आहे, असे विधान ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. तसेच सत्तेला घाबरणार असाल तर काही उपयोग नाही, भीती वाटणारी सत्ता उलथवलीच पाहिजे, असा हल्लाबोलही त्यांनी केलेला आहे. 101 कोटींसाठी अजित पवार गेले अमित शहांच्या दरबारी. राज्यातील 7 जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सुमारे 101 कोटी रुपये अडकून पडले आहेत. याबाबत आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांची भेट घेऊन यातून मार्ग काढण्यासाठी विनंती केली आहे. त्यामुळे या बँकांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. अयोध्या नगरीला आज मिळणार नवे रेल्वे स्थानक, विमानतळ, PM Narendra Modi करणार लोकार्पण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासाठी अयोध्या सज्ज झाली असून शहरात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. शहराला भव्य दिव्य रूप देण्यासाठी फुलांनी सजवले जात आहे. पंतप्रधानांच्या हस्ते नव्याने विकसित केलेल्या रेल्वे स्थानकाचे व आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन करतील. या विमानतळाला महर्षी वाल्मिकी यांचे नाव देण्यात येणार आहे. मराठी माणसाचा दिल्ली दरबारात अपमान, सुप्रिया सुळेंचा संताप. भाजपा दिल्ली दरबार राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अपमान करत असल्याची टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. भाजपाने देवेंद्र फडणवीस यांची 2 वेळा पदावनती केली आहे. दिल्लीत एका मराठी माणसाचा अपमान केला जात आहे, त्यामुळे मला वाईट वाटतं, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.